नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लेखा व कोषागार विभागाच्या अंतर्गतची पदभरती झालेली होती, त्या पदभरतीचा टाइम टेबल आलेला आहे मित्रांनो नागपूर विभागाचा. तर मित्रांनो, प-, पेपर कधी आहे आणि याविषयी हॉल तिकीट कधी येणार आहे याविषयी आपण डिटेल्सपणे जाणून घेऊयात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जास्त काय अपेक्षा नाही, फक्त लाईक करत जा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, इथे विषय दिलेला आहे. विषयामध्ये काय सांगितलं तर कनिष्ठ लेखा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. तर संदर्भामध्ये काय सांगितलं, या कार्यालयाची जाहिरात क्रमांक या सरळ सेवेची कधी आली होती तर सात एक दोन हजार पंचवीसला जाहिरात आलेली होती. तर विषयामध्ये सांगितण्यात आलेले आहे की प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी, परीक्षेचा दिनांक अशा पद्धतीने त्यांनी दिलेला आहे या टाइम टेबल या परिपत्रकामध्ये. तर मित्रांनो, आता इथे पाहू शकता सूचनापत्र दिलेलं आहे. सूचनापत्रामध्ये लेख सह सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभागाचे कनिष्ठ लेखापाल रिक्त पदाची जाहिरात संदर्भीय जाहिरात दिनांक दिलेला आहे. या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर परीक्ष परीक्षेच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिकेतील किती शंभर शंभर प्रश्न आहेत. विभाजन ए बी सी डी या वर्गामध्ये केण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी दिलेलं आहे की प प्रत्येक पंचवीस प्रश्नासाठी किती तीस मिनिटाचा अवधी दिलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी ते पाहू शकता, मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल किंवा बुद्धी बौद्धिक चाचणी असेल. मित्रांनो, या ठिकाणी ए बी सी डी हे तीन वर्ग दिलेले आहेत मित्रांनो. त्या विभागानुसार यांना डिवायडेड केलेले प्रश्न आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एक ग्रुपमध्ये मराठीचे सहा, इंग्रजीचे सहा, सामान्य ज्ञानाचे सहा आणि बुद्धिमत्तेचे सहा असे टोटल पंचवीस प्रश्न तीस मिनिटाचा अवधी दिलेला आहे मित्रांनो. तर असा तीस तीस मिनिटाचा अवधी देऊन आपल्याला हे केलेलं आहे. या ठिकाणी दोन तासाचा वेळ दिलेला आहे, शंभर प्रश्न पंचवीस पंचवीसचं हे करून दिलेलं आहे. तर मित्रांनो, पुढे काय सांगण्यात आलेलं आहे तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की मागील विभागासाठी दिलेल्या वेळे मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवाराला पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केले जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला हा जो वेळ दिलेला आहे पहिल्या विभागामध्ये तो हा पूर्ण झाल्याशिवाय यामध्ये तुम्हाला जाता येणार नाही. तर आणि पुन्हा दुसरी गोष्ट यामध्ये काय सांगण्यात आलेली आहे अजून की समजा तुमचे प्रश्न याच्यातले सोडवलेले पण नाही झाले आणि टाईम संपला तर ऑटोमॅटिकली तुम्ही या ग्रुपमध्ये येणार बीमध्ये. आणि बीमध्ये जरी समजा तुम्हाला वाटलं आता पाठी डबल पाठीमागं जावं आणि प्रश्न बघावं एखादा अजून कोणता आपल्याला सुचला किंवा तिथे हे झाला क्लिक झाला तर या ठिकाणी परत नाही येऊ शकत एवरती. त्यामुळे मित्रांनो, एकदा तुम्ही एवरती असाल तर एचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करून टाका, कारण इथं निगेटिव्ह सिस्टम नाही आहे. त्यामुळे तुम्ही सर्व प्रश्न सोडवा असं माझी तुम्हाला सांगायचं आहे. तर मित्रांनो, पुढे दिलेलं आहे, या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागनिहाय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्न प्रश्नाचे पुनर्वलोकन, बघा पुनर्वलोकन म्हणजेच परत तपासण्याचं किंवा त्यासाठी तुम्हाला काय देणार देणार नाही, प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही या ठिकाणी सांगितलं आहे. तर मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागात पुढील विभागाचे काय होणार, प्रश्न आपोआप सुरू होतील. सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा कधी आहे मित्रांनो? तर सतरा चार दोन हजार पंचवीसला दिलेली आहे मित्रांनो. तर सतरा तारखेला परीक्षा आहे मित्रांनो. आता राहिलेल्या विभागाचे पण अपडेट लवकरच येईल आपल्यापाशी आणि आल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती राहील मित्रांनो. त्यामध्ये आता असेल अमरावती विभाग असेल, पुणे विभाग असेल आणि कोकण विभाग असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर thank you मित्रांनो आणि बेस्ट ऑफ लक.